2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये बारामतीतला संघर्ष सगळ्या देशानं पाहिला. supriya sule, sunetra pawar हा तो संघर्ष. महायुतीकडून ajit pawar यांच्या पत्नी sunetra pawar यांना उमेदवारी देण्यात आली, तर sunetra pawar यांच्याविरुद्ध महाविकास आघाडीकडून supriya sule मैदानात होत्या. मात्र बारामतीमध्ये बहिणीविरोधात सुनेत्रा पवारांना उमेदवारी देणं माझी चूक होती अशी कबुली अजितदादांनी जाहीरपणे दिली आहे. बघूया या संदर्भातला रिपोर्ट.
समस्त लाडक्या बहिणींकडून अजितदादांवर मायेचा वर्षाव होतोय. जिथं ajit pawar जातील तिथं त्यांचा हात राख्यांनी भरून जातोय. पण हेच चित्र यंदा रक्षाबंधनाला दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण बारामतीत लोकसभेत झालेल्या पराभवानंतर अजितदादांना उपरती झाली आहे. सुनेत्रा पवारांना सुप्रिया सुळेंविरोधात उभं करणं ही माझी चूक असल्याची कबुली अजित पवारांनी दिली आहे. माझं माझ्या सर्व बहिणींवर प्रेम आहे, कुणीही राजकारण घरात आणू नये. माझ्या बहिणीविरुद्ध सुनेत्रा यांना मैदानात उतरवून मी चूक केली, ते व्हायला नको होतं. पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या संसदीय समितीनं तो निर्णय घेतला. पण आता मला वाटतंय की हा निर्णय चुकीचा होता. रक्षाबंधनाला मी आणि माझी बहीण एकाच गावात असू तर मी तिची नक्की भेट घेईन.
माझ्या आयुष्यात खूप माझ्याबरोबर राहिलेले अनेक दादा आहेत, पण आता 19 तारखेला काय कार्यक्रम आहे हे आम्हाला पक्षाला विचारावं लागेल, कारण का मी विधानसभेच्या आता कामात सगळेच व्यस्त आहोत. आज महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार हे एवढी मोठी आव्हानं राज्यात आहेत, त्याच्यामुळे आधी लग्न कोंढाण्याचं.
त्यावेळेला ajit pawar फार जोरात होते आणि आमची अशी भावना होती सगळ्यांची की ajit pawar फार मोठी चूक करताय. पण अजित पवारांवरती दिल्लीच्या अहमदशाह अब्दालीचा दबाव होता की बारामतीमध्ये एक तर तुम्ही उभे राहा किंवा तुमच्या पत्नीला उभं करा, हा दबाव होता. पण बारामतीच्या लोकांनी बहिणीला निवडून दिलं. शेवटी परंपरा आहे.
लोकसभा निवडणुकीत सर्वात चर्चेतील आणि उत्सुकता ताणलेली निवडणूक म्हणजे बारामतीची नणंद विरुद्ध भावजाई यांच्यातली होती. supriya sule आणि sunetra pawar यांच्यातील लढतीच्या निमित्तानं पवार घराण्यातच पहिल्यांदा राजकीय फूट पडल्याचं दिसून आलं. बारामतीकरांनी सुप्रिया सुळेंच्या पारड्यात आपलं मत टाकलं, तर पराभवानंतर सुनेत्रा पवारांची राज्यसभेवर वर्णी लागली. दरम्यान रक्षाबंधनाला अवघे काही दिवस शिल्लक असताना अजितदादांची कबुली हा चर्चेचा विषय ठरतोय.
मला वाटतं या सगळ्या गोष्टी आफ्टर थॉट आहेत. आता दोन्ही विषय त्या ठिकाणी होऊन गेलेले आहेत. पण अजितदादाचं मन तसं निर्मळ असतं, त्यांच्या पोटात काय राहत नाही आणि त्याच्यामुळं मग त्यांना जेव्हा वाटतं ते उत्स्फूर्तपणे अशा गोष्टी बोलत असतात, प्रांजळ कबुली देत असतात. हा त्यांच्या स्वभावाचा भाग आहे.
राजकारणामध्ये थोड्या बहुत चुका होत असतात. अजित दादाला उभं त्या supriya सुळेच्या विरोधात उभं करायचं का नाही करायचं हा त्यांचा वैयक्तिक निर्णय होता आणि म्हणून त्याच्याबद्दल जर त्याने आज चुकी कबुली केली असेल किंवा चूक वाटत असेल तर हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे.
आगामी विधानसभेला बारामतीमध्ये ajit pawar आणि युगेंद्र पवार या काका पुतण्यात लढत होण्याची चर्चा आहे. sharad पवारांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा रविवारी बारामतीत होती. त्यावेळी काही कार्यकर्त्यांनी युगेंद्र पवार यांची उमेदवारी जाहीर करा अशी मागणी केली. त्याच पार्श्वभूमीवर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी बारामतीतून युगेंद्र पवारांना उमेदवारी देण्याचे संकेत दिले.
मला विशेष आनंद आहे की युगेंद्र दादा अलीकडे रस घ्यायला लागलेले आहेत आणि पवार साहेबांच्या प्रचारापासून, पवार साहेबांच्या लोकसभेच्या प्रचारापासून ते आता सगळीकडे फिरायला लागलेले आहेत. उमेदवारी जाहीर करायला मी पक्षाचा प्रमुख मालक नाही आहे, मालकांना विचारून ठरवलं पाहिजे, त्यामुळे त्यांच्या आज्ञेच्या बाहेर मी नाही आणि तो निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. पण तरुणांना कसा पाठिंबा मिळू शकतो तरुणांना, हे युगेंद्र दादांच्या रूपानं आज आपण सगळे गावागावात बघतोय.
काल पण असेच अनेक युवक तिथं आलेले उत्साहित होते आणि त्याच्यामुळे एखाद्या वेळेस जयंत पाटील साहेबांनी असा एखादा संकेत दिला असावा. पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, सुप्रियाताई असतील, हे सगळे जे आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत ते बसतील, ते ठरवतील आणि एकदा त्यांचा निर्णय झाल्यावर ते आम्हाला सगळ्यांना सांगतील आणि मग आपली पुढची पावलं तशी टाकावी लागतील.
दरम्यान युगेंद्र पवारांच्या संभाव्य उमेदवारीवर अजितदादांचे पुत्र पार्थ पवारांनी पत्रकारांसोबतच्या अनौपचारिक गप्पांमध्ये भाष्य केलंय. बारामतीतून युगेंद्र पवारांना तिकीट देऊन शरद पवारांना नेमका काय संदेश द्यायचा आहे असा सवाल पार्थ पवारांनी उपस्थित केलाय. बारामतीतून युगेंद्र पवारांना तिकीट देऊन शरद पवारांना नेमका काय संदेश द्यायचा आहे? मला खासदार किंवा आमदार व्हायचं नाही, पक्षवाढीसाठी प्रयत्न करायचा आहे असं पार्थ पवार यांनी म्हटलंय.
आम्ही साहेब, ताई आणि जयंत पाटील यांच्याकडे युगेंद्र दादा यांची उमेदवारीची मागणी केलेली आहे आणि त्या मागणीप्रमाणे आम्हाला पुढे यश येईल असं आम्हाला खात्री आहे.
इथं आमच्याकडे येणाऱ्या प्रत्येक नागरिकाची समस्या सोडवण्यात युगेंद्र दादा यशस्वी झालेले आहेत आणि त्याच्यामुळं जनतेत आम्ही तर सोडा पक्षाचे जनतेतनंच मागणी होऊ लागली की फक्त आणि फक्त युगेंद्र दादा, युगेंद्र दादा, युगेंद्र दादा.
बारामतीकर आणि sharad pawar साहेब हे एक समीकरण आहे.
याच्यामुळं साहेब जे उमेदवार देतील तोच उमेदवार ठरला जातो. म्हणून आम्ही बारामती शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून साहेबांकडं युगेंद्रदादा पवारांना उमेदवारी मिळावी म्हणून मागणी केलेली आहे.
साहेबांचा शब्द हा अंतिम मानणारी बारामतीची जनता आहे, हे मागच्या election मध्ये आपण पाहिलेले आहे. त्याच्यामुळं आम्ही आदरणीय युगेंद्र दादांची त्या ठिकाणी साहेबांना मागणी केली आणि आमची इच्छा आहे की दादांनाच त्या ठिकाणी देण्यात यावं, ही आमची मागणी आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसची दोन शकलं झाल्यानंतर पवार कुटुंबातही उभी फूट पडली आहे. मात्र पवार कुटुंबातील वादाबाबत अद्यापही महाराष्ट्रात मतमतांतर आहे. कुणाला वाटतं पवार कुटुंब आता एकत्र येणार नाही, तर काही जण म्हणतात की पवार कुटुंब आतून एकच आहे. अशातच सुप्रिया सुळेंविरोधात सुनेत्रा पवारांना उभं करणं ही चूक असल्याची कबुली अजितदादांनी दिल्यामुळं संभ्रम वाढलाय हे नक्की. Jaykumar Jadhav, Pudhari news, Baramati.